गरीबों के थाली में जब आता है पुलाव तो समझ लेना आया है चुनाव.
सत्तेमध्ये पण विरोधक, विरोधकांमध्ये पण सत्ताधारी.
संसदेमध्ये आजपर्यंत त्यांनी किती वेळा भाषण केलं?
प्रत्येक धर्माधर्मात माणसं तयार केलेली आहेत.
श्रीनिवास पाटील सारखा खासदार हा IAS केडरचा अधिकारी होता.
तू विधानसभेत खा, मी राज्यसभेत खातो.
जातीवाद वाढत चाललेला आहे. कुसे सावळीसारखी घटना सातारा जिल्ह्यामध्ये घडते.
थेट त्या युवकाला मस्जिदमध्ये घुसून मारलं गेलं.
ती पार्टी दुसऱ्याच्या गळ्यात जाऊन गळे घालून बसते.
पोलीस डिपार्टमेंटला सपोर्ट करायचा का त्यांना दाबायचं?
नमस्कार, मी इम्तियाज मुजावर आणि तुम्ही पाहतात Mumbai Tak. लोकसभेच्या निवडणुकांचा पडघम पूर्णतः वाजलेला आहे. राज्यात लोकसभेच्या निवडणुका सह पूर्ण देशभरात आता या लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरणानं या ऐन थंडीमध्येच राजकीय वातावरण गरमागरमचं झालेलं आहे. म्हणतात ना की गरीबों के थाली में जब आता है पुलाव तो समझ लेना आया है चुनाव. एकंदरीतच सातारा जिल्ह्याची मराठ्यांची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यात नेमकं लोकसभेचं वातावरण काय आहे? येत्या मार्च महिना ते एप्रिल महिन्यामध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत साताऱ्यातील लोकसभेच्या मतदार आणि सर्वसामान्य जनता नेमकी काय म्हणते आहे, त्यांच्या मनातील असणारी खदखद आणि त्यांच्या मनातील असणारे विचार हेच आपण जाणून घेणार आहोत मराठ्यांची राजधानी सातारा या शाहू नगरीमध्ये.
निवडणूक ही निपक्षपाती असावी आणि जो नवीन मतदार आहे, जो आता तरुण मतदार आहे, त्या तरुण मतदाराला जे आत्तापर्यंत झालेले दिलेले आश्वासनं हे कशी खोटी झालीत हे माहीत आहे. तो तरुण मतदार जो आहे तो सुज्ञ आहे, तो योग्य व्यक्तींना या ठिकाणी 100% मतदान करेल असं मला वाटतंय. या ठिकाणी विद्यमान खासदार जे या सातारा लोकसभेचे आहेत ते त्यांचं काम अक्षरशः म्हणजे काम केलेलंच नाही आहे असं या साताराच्या दृष्टिकोनातून मला वाटतंय. ज्या पद्धतीचा त्यांचा सहभाग किंवा सहवास या लोकसभा ह्याच्यामध्ये पाहिजे तो या ठिकाणी दिसून आलेला नाही. त्याच्यापेक्षा श्रीमंत छत्रपती उदयनराजेंचं काम हे चांगल्या पद्धतीचं आहे असं मला वैयक्तिक वाटतं. माझा असा तुम्हाला सांगणं आहे की जर निधी आणला असेल तर तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी होणारे आंदोलन का होतात? उसाचा प्रश्न निर्माण आहे, कांद्याला भाव नाही आहे, दुधाचा प्रश्न आहे, सातारा शहरामध्ये दिवसाढवळ्या फायरिंग होत आहे, अनेक ठिकाणी दरोडे पडत आहे, किंवा जे विकसित कामं असणारे जे आमचं धरणं आहे त्यांची कामं अजून अपुरे आहे. काय केलं त्यांनी संसदेमध्ये आजपर्यंत? त्यांनी किती वेळा भाषण केलं हे तर माझ्यापर्यंत काय आलेलं नाही आहे. आणि सामान्य जनता म्हणून माझा त्यांच्या एकंदरीत पूर्ण 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझा तर भरमनिरास झालेला आहे त्यांच्याबाबत.
खरी चर्चा झाली पाहिजे विकासावर. <clears throat> इथं विकासावर कोणी बोलत नाही. इथं जाती धर्मात कशी भांडणं लागतील. उदाहरणार्थ आत्ता जो मराठ्यांचं आरक्षण आहे, धनगर आरक्षण आहे, हे प्रत्येक धर्माधर्मात माणसं तयार केलेली आहेत आणि ही प्रत्येकजण मला आरक्षण पाहिजे म्हणतात. ही भांडणं लावायचं काम आत्ताच्या सध्याच्या जे सरकार आहे ते त्याच्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. आणि माझं आव्हान आहे की निवडणूक ही विकासा मुद्द्यावर लढली पाहिजे. आत्ता आपल्या सातारा शहरात जे मेडिकल कॉलेज आहे त्याला निधी नाही आहे, एवढं फायरिंग होतं आहे, अवैध धंदे चालू आहेत, ह्याच्यावर कुठल्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. जर लोकप्रतिनिधींनी जर चांगलं लक्ष ठेवलं तर हे ह्याच्यावर आळा बसेल. ह्याला जबाबदार म्हणजे इथं भक्कम विरोधक नसल्यामुळे ह्यांचं लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही आणि ह्यांनी लोकप्रतिनिधींनी ठरवून ठरलेलं आहे, तू विधानसभेत खा, मी राज्यसभेत खातो. एक जण म्हणतो मी टेंडर घेतो, एक जण म्हणतो मी हवेचे टोल नाके थांबवतो. ह्याच्यातच लोकप्रतिनिधी समाधानी आहे.
जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे आणि श्रीनिवास पाटील सारखा खासदार हा IAS केडरचा अधिकारी होता आहेत आणि त्यांनी या बाबतीत बेरोजगारांसंदर्भात कोणत्याही प्रकारचं ठोस कार्य केलेलं नाही आहे आणि कोणत्या प्रकारचा विकास ह्या जिल्ह्याला आलेला आहे ते त्यांनी एकदा जनतेला समक्ष दाखवावं ही आमची अपेक्षा राहील. आणि जे बी आजी माजी प्रतिनिधी आहेत त्यांनी कोणत्याही प्रकारचं सातारा जिल्ह्याला विकासाच्या दृष्टीने काम केलेलं नाही आहे. सातारा जिल्ह्यातली वाढती बेरोजगारी हे गुन्हेगारीचं लक्षण आहे आणि यामधील असणारा जो युवक आहे तो पुण्या मुंबईला जाऊन स्थायिक होत आहे आणि सातारा जिल्हा हा पूर्णपणे एक छोटंसं खेडं होत आहे. आणि आज प्रत्येक लोकप्रतिनिधी हा आपली सत्ता काबीज ठेवण्यासाठी विरोधकाशी हातमिळवणी करतोय आणि ते जनतेला भेटी धरतोय. आज 2.5 लाख मतांनी जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांनी निश्चितच जिल्ह्याचा काय विकास केलेला आहे, कारण 2.5 लाख मतं ही काही कमी मतं नाही आहेत. मग जनतेने कुठल्या बेसवर यांना पाठिंबा दिलेला आहे हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. त्यासाठी पुढील प्रक्रिया होत असताना ती मशीनच्या साहाय्याने न होता ती बॅलेटच्या पेपर व्हावी ही परिपूर्ण आमची लोकशाही मार्गाने मागणी आहे. संपूर्ण सातारा जनतेला रोज पेपर उघडल्यानंतर सोशल मीडियावर फायरिंग झाले, दरोडे पडले, गुन्हेगारी वाढले, अवैध धंदे वाढलेत, यामध्ये जास्तीत जास्त बेरोजगार युवकांचा समावेश आहे आणि संबंधित खासदार जे आहेत हे कोणत्याही प्रकारच्या बेरोजगार युवकांच्या बाबतीत काम करायला तयार नाहीत. सातारा जिल्ह्यामध्ये कोणत्याही इंडस्ट्रियल एरिया डेव्हलपमेंट झालेला नाही. तो इंडस्ट्रियल एरियासुद्धा जो डेव्हलपमेंट झालेला आहे तो पूर्णपणे दहशतीखाली वावरत आहे, हप्तेगिरीखाली वावरत आहे. त्यामुळे यामध्ये जो गुन्हेगारी वाढत आहे ती फक्त आणि फक्त ह्या लोकप्रतिनिधीच्या फायद्यासाठी वाढत आहे. जनतेचा यामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे.
खासदार हा क्रियाशील असावा. आणि दुसरी गोष्ट, सातारा आमचा विकसित सातारा आहे. MIDC आमच्या साताऱ्यातल्या सगळ्यात टोटली बंद पडलेले आहेत. आत्ता ही शेजारी कुपर एक कंपनी आहे, त्यांचा बंगला पण शेजारी आहे, तर तेवढी एकमेव कंपनी तिथं साताऱ्यात चालू आहे. बाकी सगळ्या कंपन्या बंद पडलेल्या आहेत. एक तरुण म्हणून मला एक तरुण म्हणून एक अपेक्षा ठेवतो सरकारकडून मी आणि खासदार साहेबांकडून, या बंद पडलेल्या MIDC आम्हाला रोजगार हवा आहे. आम्हाला रोजगार हवा आहे. आमच्या मुलांना चांगलं शिक्षण पाहिजे, क्वालिफिकेशन चांगलं मिळावं, त्यांना एज्युकेटेड व्हावे. आज जर बघितलं तर जास्त करून रस्ते डॅमेज आहेत, सगळ्या साताऱ्यातले रस्ते डॅमेज आहेत. कुठेतरी क्वचित एखादा जर मंत्री येणार असेल त्या रस्त्याचं रातोरात काम होतं, मग दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या त्या शेजारचा रस्ता असं कधी होत नाही. आणि ह्या गोष्टी सगळ्या वारंवार लक्ष द्या. आम्ही एक सर्वसाधारण नागरिक आहे आणि सर्वसाधारण नागरिक आहे ह्या नात्यानं आम्हाला आमच्याकडून जी त्यांनी जी प्रतिज्ञापत्र लिहून दिलेलं होतं की तुम्हाला हे देणार ते देणार, त्यातल्यापैकी एकही गोष्ट आत्तापर्यंत झालेली नाही. आमच्या मुलांना क्वालिफिकेशन हवं आहे. दुसरी गोष्ट आम्हाला कामधंदा हवा आहे. इथं कामाचं आणि रोजगाराचं कसलाही कोणत्याही प्रकारचा संबंध नाही आहे. जातीवाद वाढत चाललेला आहे. कोणाशी कोणाचं आम्ही समयवान राहणारी माणसं आहेत पहिल्यापासून. आपसापसात कशी भांडणं लावायची, कसं करायचं, कसं राजकारण करायचं, हे सगळं जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत त्याचं प्रत्युत्तर तर अवश्य जनता देणारच.
नक्कीच.
बॅलेट पेपरवर येणारं लोकसभेचं मतदान व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
तसं सांगणं फार अवघड आहे. सातारा शहरामध्ये कुठल्या नेत्यांनी काय काम केलं, कामं झाली नाहीत हे म्हणणं माझ्या दृष्टीने थोडंसं चुकीचं होईल, पण कामाचा जो स्पीड हवा होता, जो स्पीड सातारमध्ये भेटलेला नाही आहे. रस्त्याची कामं असू द्यात, मेडिकल कॉलेजची कामं असू द्यात, गुन्हेगारी रोखण्याचं काम असू द्यात. सातारमध्ये आता सध्या मोठा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे तो म्हणजे वयाच्या आतमधली मुलं गुन्हेगारीकडे वळत आहेत, खंडणी घेण्यासाठी जे जात आहेत, हा प्रकार कुणाकडून होतोय, ह्याला वरदहस्त कुणाचा आहे, ह्याकडे प्रथमतः लक्ष देणं हे राजकीय नेत्यांचं आहे. पोलीस डिपार्टमेंटला सपोर्ट करायचा का त्यांना दाबायचं, हाही महत्त्वाचा विषय आहे. दुसरी गोष्ट अशी, या सगळ्या गोष्टी होत असताना रोजगार निर्मिती जर झाली तर ऑटोमॅटिकली गुन्हेगारी कमी येईल. त्यासाठी त्यांनी रोजगार निर्मितीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे होतं, शैक्षणिक कॉलेजांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे होतं, अजून कुठल्या संस्था साताऱ्यात येत आहेत नाही ह्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे होतं. फक्त आणि फक्त जनतेमध्ये भांडणं लावून ह्या गोष्टी साध्य होणाऱ्या नाही आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कधीही सातारा जिल्ह्याला दंगलीचं कधीही साताऱ्याला मागपूसही नव्हता. पुसेसावळीसारखी घटना सातारा जिल्ह्यामध्ये घडते, आपल्या इथे दंगल होते, बाहेरच्या आउट ऑफ इंडियामधून त्यासाठी थ्रेटवाले मेसेज येतात माणसांना. ही कितपत सिरियस गोष्ट आहे ही आपल्या लोकनेत्यांनी उचलून धरायला पाहिजे होती, की त्याविषयी त्यांनी सखोल चौकशी करून घ्यायला पाहिजे होती. कारण हे मुद्दे जेवढे माणसांच्या कानावर येतात तेवढे छोटे नाही आहेत. ह्या बाबतीमध्ये राजकीय नेत्यांनी पूर्णपणे लक्ष दिले गेले पाहिजे. आणि आता सध्याची जी युवा जनता आहे त्यांना सगळ्यात मोठा हा प्रश्न आहे, नक्की मतदान करायचं कोणाला? सत्तेमध्ये पण विरोधक, विरोधकांमध्ये पण सत्ताधारी, नक्की पक्ष कोणाचा आहे? आता सध्या राजकारण जर महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तर अख्ख्या देशासाठी एक जोक झालाय. राजकीय सत्तेमध्ये पण त्याच पक्ष आहेत आणि विरोधकांमध्ये पण तेच पक्ष आहेत. म्हणजे हा प्रकार काय चालू आहे सध्या? म्हणजे तुम्ही कॉन्स्टिट्यूशनचा, तुम्ही राजकारणाचा खेळ खंडोबा लावलाय. हे सरळ सरळ नवीन मतदारांना व सुज्ञ नागरिकांना सर्वांना कळतं, पण काही वेळेला कळूनही वळत नाही. अशी कंडिशन जी सामान्य जनतेची आहे तीच दयनीय आहे. त्याच्याकडे राजकीय पक्षांनी आणि जनतेनं स्वतः आता मतदान कुणाला केलं पाहिजे हे उघड्या डोळ्यानं ठरवूनच मतदान केलं पाहिजे.
एकतर रोजगार पहिल्यांदी, अजून शिक्षणाचा हे प्रश्न सोडवायला पाहिजे. आणि एकतर आता जातीवाद व्हायला लागलं प्रचंड. कुशेशावळीची घटना झाली, त्यावर कुणीच काही ॲक्शन घेतले नाही. थेट त्या युवकाला मस्जिदमध्ये घुसून मारलं गेलं, हे सगळे जनतेला माहीत आहे. तरी पण आमचे खासदार आमदार तिथेपर्यंत पोहोचले नाहीत आणि तिथे आर्थिक भरपूर नुकसान झालं आहे, तरी कुठलंही फंडिंग आलं नाही, कुठल्याही नेत्यानं कुठलंही काही दिलं नाही. तिथं सगळ्यांनी पैसे गोळा करून त्यांना दिले. प्रथम तर सगळं रोजगार पहिले मिटला पाहिजे सर्वात प्रथम. 70% युवक आपले पुण्या मुंबईला जॉब करतायत, इथले पूर्ण तिकडेच गेले सगळीजणं. MIDC यायला पाहिजे.
आता या सरकारबद्दल बोलायचं म्हटलं तर मगाशी आपल्या मित्रांनी सांगितलं की आम्हाला हसायला येत, म्हणजे आम्ही कोणाचे हेच आम्हाला कळत नाही आहे. ही सत्य परिस्थिती आहे. आणि मतदारांना काय कुठे मत करायचं, म्हणजे आज समजा मी एका पार्टीला वोट दिले असेल माझं समजून, ती पार्टी दुसऱ्याच्या गळ्यात जाऊन गळे घालून बसते. म्हणजे माझं जे काय मी मत दिलंय ते वाया जातंय. तर मी काय करावं अशी अपेक्षा आहे. आणि लोकांचा आता नाकर्तेपणा वाढलेला आहे, म्हणजे लोकांना ही निवडणुका नकोच आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता उद्या मी कोणाला मत दिलं तर तो कुठे जाईल हे मलाही माहीत नाही आहे. त्यामुळे लोक काय करायला लागली, आता परवा मी कालच एक बातमी वाटली, वोट आणि नोट. तर लोकांना आता अपेक्षा हीच आहे, नोट घ्या आणि वोट द्या, मग बाकीचा विचार करू नका, असंच मला आता म्हणावं लागेल. येणारा जो मुद्दा आहे की बेरोजगारी, लोकांमध्ये जी बेरोजगारी आहे त्यामुळे तरुणाईमध्ये वाढतं नैराश्य आहे, तरुणांना नोकऱ्या नाहीत, त्यामुळे तरुण आपली मंडळी गुन्हेगारीकडे वळत आहेत. तर ह्यांना कसं थांबवता येईल आणि ही शक्ती आपल्या खासदारांकडे, आपल्या आमदारांकडे, लोकनेत्यांकडे आहे. चांगलं चांगलं कंपन्या जर का आल्या तर कोण कशाला मारामाऱ्या करायला जाईल, कोण रात्री फायरिंग करत बसेल. तर ह्याच्यावर परत पालकांनी सुद्धा त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे की आपला मुलगा रात्री 1 वाजता का बाहेर जातो, काय करतो, याच्यावर विचारपूस झाली पाहिजे.
नाही, या सातारच्या सामान्य लोकांच्या प्रश्नावर येथील लोकप्रतिनिधींना कोणत्याही प्रकारचं देणं घेणं नाही आणि सामान्य लोकांचे इतके प्रश्न जटिल झालेले आहेत सातारा जिल्ह्यामध्ये. आत्ताचे विद्यमान खासदार श्री श्रीनिवास पाटील यांना सामान्य लोकांमध्ये यायचंही वेळ मिळत नाही.
आणि आज मात्र मुंबई तकच्या या कट्ट्यावर साताऱ्यातील येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध मुद्द्यांवर त्यांनी चर्चा केलेली आहे. आपली मतं खदखद जी मनामध्ये होती ती खदखद व्यक्त केलेली आहे. मनामधील जो संताप आहे तो संताप व्यक्त केलेला आहे. लोकप्रतिनिधी नेमका कसा असावा आणि त्यांच्याकडून काय काय अपेक्षा आहेत, येऊ घातलेल्या निवडणुकीवर कोणत्या मुद्द्यांवर ते मतदान करणार आहेत, याच्या अशा सखोल चर्चा यांनी केलेल्या आहेत. आणखीन आपण पाहत राहू अशाच एका राजकीय चर्चेवर. मी इम्तियाज मुजावर, Mumbai Tak, सातारा.